तर जळगावच्या भुसावळमध्ये सुद्धा भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. सतत वाढणाऱ्या तापमानामुळे पाण्याचं बाष्पीभवन होत असल्यामुळे धरणं आणि मध्यम प्रकल्पातील पाण्याची पातळी खालावली आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, रावेर, यावल, चोपडा, मुक्ताईनगर, बोदवड, जामनेर या तालुक्यांमध्येही पाणी टंचाईचा तीव्र चटका जाणवू लागलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात काय नेमकी परिस्थिती आहे जळगावमध्ये. पाणी टंचाईचा भीषण असा सामना करावा लागतोय तिथल्या नागरिकांना. जळगावमध्ये जामनेर या ठिकाणी 2 दिवसांआड सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. काही ठिकाणी तर टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. काही ठिकाणी महिलांना डोक्यावरती हंडे घेऊन पायपीट करावी लागते. भुसावळमध्ये 10 दिवसांआड पाणी पुरवठा होतोय, म्हणजे चक्क 10-10 दिवसांनी पाणी मिळतंय जळगावातल्या भुसावळमध्ये. तर जळगावातल्या बोदवड या ठिकाणी तब्बल 15 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय. 15-15 दिवसांआड पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे पाण्यासंदर्भातलं नियोजन कसं करायचं हा प्रश्न तिकडच्या ग्रामस्थांना पडलेला असणार आहे. बोदवडमध्ये 15 दिवसांआड पाणी पुरवठा होतोय. तर जळगावातल्या मुक्ताईनगरमध्ये 4-4 दिवसांआड पाणी पुरवठा सध्या सुरू आहे, कारण सगळे धरणं आणि पाणवठे हे आटलेले आहेत. यावलमध्ये 3 दिवसांआड पाणी पुरवठा होतोय. जे काही पाणी साठा शिल्लक होता तोही बाष्पीभवनाच्या माध्यमातून कमी कमी होत चाललाय. जळगावच्या चोपडा या ठिकाणी चक्क 8 दिवसांआड पाणी पुरवठा सुरू आहे. ही परिस्थिती आहे जळगाव जिल्ह्यातली.